नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, आज गुरुवार सव्वीस जून दोन हजार पंचवीस सकाळच्या सात वाजले आहेत. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार आपण काल दिवसभरातील उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, काल दिवसभर पुणे जिल्हा व घाटमाथ्यावर मध्यम ते तुरळक प्रतीचा पाऊस सुरू होता. त्याचमुळं दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात जवळपास अकरा हजार क्युसेकची घट झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आज सकाळी सात वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये पंधरा हजार तीनशे एक्क्याऐंशी क्युसेक पाण्याच्या विसर्गाची आवक होत होती. त्याचबरोबर उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये जवळपास दहा हजार क्युसेकची घट झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये चाळीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात येतोय. भीमा नदीला येणाऱ्या संभाव्य पुराचा धोका लक्षात घेता उजनी धरणामधून येणाऱ्या आवकपेक्षा जास्त प्रमाणात पाणी सोडण्यात येत असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार काल संध्याकाळी अकरा वाजता वीर धरणामधून नीरा नदीमध्ये सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्गही पूर्णपणे थांबवण्यात आलेला आहे. त्याचमुळं सध्या तरी भीमा नदीमध्ये फक्त उजनी धरणामधून येणाराच चाळीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग येत असून काल दिवसभरात उजनी धरण परिसरातही अत्यंत तुरळक ते मध्यम प्रतीच्या पावसाची नोंद झालेली आहे. दर्शको, एक जूनपासून आज तागायत उजनी धरण व आसपासच्या परिसरात एकोणसत्तर मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा एकशे एक पॉईंट तेरा टी एम सी एवढा झालेला आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधील उपयुक्त पाणीसाठाही सदतीस पॉईंट सत्तेचाळीस टी एम सी एवढा झालेला असून उजनी धरणाची सध्याची एकूण पाणी पातळी ही एकोणसत्तर पॉईंट चौऱ्याण्णव टक्के एवढी झालेली आहे. दर्शक हो, उजनी धरणामधून बोगद्यामध्ये सध्या जवळपास नऊशे क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जात असून उजनी धरणामधील मुख्य कॅनलमध्येही आठशे क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर ऊर्जा निर्मितीसाठी सुद्धा सोळाशे क्युसेक पाण्याचा विसर्गाचा उपयोग होत असून सध्या तरी सीनामाडा डावा कालव्यामध्ये त्याचबरोबर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही कोणताही विसर्ग सोडण्यात आलेला नाहीये. दर्शक हो, या उजनी धरणाच्या अतिशय महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.